हॅलो मंडळी, तर आज आपण बनवत आहोत खानदेशातलं काळा मसाल्यातलं चिकन. ह्या अशा काळ्या वाटणातलं चिकन भाकरीबरोबर म्हणजे ज्वारीची किंवा बाजरीच्या भाकरीबरोबर अप्रतिम लागतं, भातासोबतही खूप सुंदर लागतं. तर मी ही रेसिपी कशी बनवली आहे तर ते बघण्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा आणि आवडल्यास कमेंट जरूर करा. आणि तुम्ही माझा हा व्हिडिओ कुठल्या शहरातनं बघताय ते मला कमेंटमध्ये सांगा. तर चिकन बनवण्यासाठी मी हे कांदा घेतला आहे. कांदा छान असा काळपट भाजून घेतला आहे. त्याच्यामध्ये आलं, लसूण, कोथिंबीर हे एवढंच घेतलेलं आहे आणि हे आपण मस्त असं मिक्सरला बारीक पेस्ट करून घेतली आहे. आणि चिकन घेतलं आहे अर्धा किलो, स्वच्छ धुवून घेतलं आहे. आता गॅसवर मी कुकर ठेव ठेवला आहे, त्याच्यात तेल वगैरे काही घातलेलं नाही आहे. डायरेक्ट आपण चिकन घातलं आहे. चिकनवर आपण अर्धा कांदा घातला आहे, त्याच्यावर एक छोटासा टोमॅटो घातला आहे आणि कोथिंबीर घातली आहे. आता ह्याच्यात हळद आणि मीठ हे आणि थोडंसं आपल्याला तेल घालायचं आहे, चमचाभर तेल घालायचं आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि ह्याच्यावर आपल्याला एक ताट ठेवून पाणी घालायचं आहे आणि हे थोडंसं वाफेवर शिजवायचं आहे, म्हणजे चिकनला पाणी सुटेपर्यंत आपल्याला छान असं शिजवायचं आहे. तर तुम्ही बघू शकता चिकनला पाणी सुटलेलं आहे. आता ह्याच्यातच आपल्याला थोडंसं आणखीन पाणी घालायचं आहे. पाणी घातल्यानंतर आपल्याला ह्याच्या कुकरला झाकण लावायचं आहे आणि दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. दोन शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. चिकन आपलं छान शिजलं आहे, तुम्ही बघू शकता एकदम सूप थोडंसं असं आपल्याला झालेलं आहे. आता टोप गरम केला आहे, त्याच्यात तेलही छान गरम केलं आहे. त्याच्यात आपण जे वाटण तयार केलेलं आहे ते घातलं आहे आणि त्याच्यात हा खानदेशी स्पेशल मसाला घातला आहे. त्याच्यानंतर थोडीशी हळद आणि मीठ घातलं आणि छान असं आपण तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. हे चिकन मी चार ते पाच जणांसाठी बनवते, त्याच्यामुळे मी ह्याच्यात फक्त कांद्याचा वापर केला आहे. जर तुम्ही जास्त असं क्वांटिटीमध्ये बनवत असाल तर चण्याची डाळ आणि तांदूळ हे एक एक चमचा असा ह्याच्यात भाजून घ्यायचा आहे तव्यावर कांदा भाजल्यानंतर आणि मिक्सरला छान फिरवून घ्यायचं आहे. आपलं वाटण वाटून झाल्यानंतर मग ते मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे, त्याचीसुद्धा पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आता चिकन आपलं छान असं मसाल्यात परतून घेतलं आहे. आता ह्याच्यात तुम्हाला जेवढं हवं आहे तेवढं पाणी घालून घ्यायचं आहे आणि पाणी घालून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि जर तुम्ही आता तांदूळ आणि डाळ जर वाटून घेतली असेल तर तुम्ही ह्या स्टेजला ते घालू शकता. आणि त्याच्यानंतर छान असं आपलं हे कालवण उकळून द्यायचं आहे कमीत कमी पाच ते सात मिनटं. सात मिनटानंतर आपलं कालवण छान झालेलं आहे. आता ह्याच्यावर आपल्याला कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि सुंदर असं आपलं काळ्या वाटणातलं चिकन तयार.